तर मित्रांनो, स्त्रीला मुलं झाल्यानंतर ना स्त्रीचं अस्तित्व किंवा स्त्रीचं स्वातंत्र्य संपतं का? तर असंच काहीसं माझ्या आयुष्यामधलं मी तुम्हाला सांगणार आहे. Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर आजचा विषय असा आहे तर आजचा विषय असा आहे की स्त्रीला बाळ झाल्यानंतर ना तिचं अस्तित्व संपतं का? तर माझी खूप दिवसापासून इच्छा आहे जॉबला जाण्याची आणि तसंच मी माझ्या मिस्टरांना पण विचारलं की मी जॉबला जाऊ का? तर ते म्हणले की एक वर्ष होऊ दे मायराला, मग तू जा जॉबला. आता मा मायरा दीड वर्षाची आहे, तरी पण ते मला जॉबला जाऊन देत नाही. ते मला हर एक कारण सांगून मला गप्प बसवतात की मायरा लहान आहे, मायरा दूध पित आहे, मायराची काळजी कोण घेणार, मायराला सांभाळणार कोण, असं हर एक अशी हर एक गोष्ट सांगून मला जॉबला जायला नकार दिलेला आहे. तर मूल झाल्यानंतर ना फक्त चूल आणि मूल एवढंच असतं का? तिने कधी जॉब नाही करू म्हणजे ती जॉब नाही करू शकत का? ती स्वतंत्र नाही राहू शकत? म्हणजे माझी एवढीच इच्छा आहे की मी जॉब करेन, थोडासा घराला हातभार लागेल. म्हणजे एका माणसाच्या पगारावरती सगळं सगळ्या गोष्टी नाही होत आणि म्हणून मला तुम्हाला थोडासा ह्या म्हणजे तुम्हा तुम्हाला थोडीशी मदत व्हावी म्हणून मी मला जॉब करायचा आहे. तर आता काही दिवसांनी मायरा मोठी होईल आणि तिच्या शिक्षणासाठी वगैरे पैसा ला पैसा लागेनच, म्हणून मला त्यांना थोडीशी मदत करायची होती, म्हणून मला जॉब करायचा होता. पण एक प्रत्येक कोण कुठल्या स्त्रींचं असं असतं की लग्न झाल्यानंतर जॉब करून देत नाही. कुठल्या स्त्रींचं असं असतं की मूल झाल्यानंतर मग जॉब करून दिला जात नाही. तर हे किती दिवस चालणार? हे चुकीचं आहे. तर तर मला जो जॉबला जायचं आहे, मी त्यांना रोज विचारायचे की मी जॉबला जाऊ का? तर त्या ते मला हमेशा तेच बोलायचे की नाही म्हणून. तर रोज या विषयावरती आमचं भांडणं व्हायचं. तर खूप दिवसापासून इच्छा होती की या विषयावरती व्हिडिओ बनवायचा होता मला की मूल झाल्यानंतर ना एका स्त्रीने जॉबला जा जायला हवं की नाही. तर तुम्ही मला सांगा की एक बाळ झाल्यानंतर न मुलीचं अस्तित्व तिथे संपतं का म्हणून. तर तरीही या विषयावरती मला जॉबला जाण्यासाठी नकारच भेटला. तर रोज रोजची भांडणं नको म्हणून मी असा निर्णय घेतलेला आहे की मी जॉबला जाणार नाही. तर तुम्हाला कसं वाटतं आहे की मी काय करायला हवं ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर भरपूर स्त्रिया असतील की मुलं झाल्यानंतरनं पण घरात बसत बसल्या असतील किंवा मुलीला बाळाला बघत असतील किंवा जॉब करत असतील. तर तुमच्या पण बाबतीत तसं झालेलं आहे का की बाळ झाल्यानंतरनं तुम्हाला पण जॉबला जाता आलं नाही? तर मला नक्कीच सांगा कमेंट करून. मला कमेंट वाचायला आवडेल. तर माझी मनापासून इच्छा आहे प्रत्येक स्त्रीने बाळ खा म्हणजे बाळाला चांगलं खायला वगैरे लागल्यानंतर ना कामाला जायला हवं आणि प्रत्येक पुरुषांना म्हणजे प्रत्येक हजबंड्सला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. तर तुम्हाला कसं वाटत आहे की त्यांनी आपल्याला पाठवलं पाहिजे का नाही ते मला सांगा. जसा स्त्री पुरुषाला सपोर्ट करते तसंच पुरुषांनी पण स्त्रीला सपोर्ट केला पाहिजे, तिला तिचं स्वातंत्र्य दिलं पाहिजे असं मला वाटतं. तर प्रत्येक स्त्रीची इच्छा असते म्हणजे बोलतात ना तिची तिने काहीतरी करून दाखवलं पाहिजे अशी तिची इच्छा असते. तशीच माझीही इच्छा होती की माझ्या मिस्टरांना थोडासा सपोर्ट व्हावा माझ्यापासून. तर त्यांनी मला नाही म्हटलेलं आहे जॉब करण्यासाठी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. मी जॉबला जाय जायला पाहिजे का नाही ते पण मला कमेंट करून सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.